नमस्कार मित्रांनो, Learning With Aaradhya चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत लोकशाहीर अण्णाभाऊ साठे या विषयावर अतिशय सुंदर मराठी कविता. चला तर मग पाहूयात. अण्णाभाऊ साठे होते शिवशाहीर प्रसिद्ध, साहित्य सम्राट अण्णाभाऊ, गुणगान गाऊ जयंती दिनी. होते शिवशाहीर प्रसिद्ध, साहित्य सम्राट अण्णाभाऊ, गुणगान गाऊ जयंती दिनी. अण्णाभाऊ साठे होते पूर्ण निरक्षर, महाराष्ट्राचा शाहीर प्रसिद्ध. तमाशाला प्रतिष्ठा मिळवून दिली अण्णाभाऊंनी, पोवाडे लावणी रचिल्या. 21 कथा संग्रह लिहिल्या, 30 कादंबरी, प्रसिद्ध कादंबरी फकीरा. मिळाला पुरस्कार 1961 साली फकीरास, उत्कृष्ट फकीरास शासनाचा. तुकाराम भाऊराव होते उर्फ शिवशाहीर, पोवाड्यात माहीर अण्णाभाऊ. अण्णाभाऊ साठे काव्य प्रकाराचे अभ्यासक, उत्तम लेखक अण्णाभाऊ. अण्णाभाऊ साठे काव्य प्रकाराचे अभ्यासक, उत्तम लेखक अण्णाभाऊ. अण्णाभाऊ. धन्यवाद. अशाच प्रकारचे नवनवीन शैक्षणिक व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा.